नमस्कार मित्रांनो, देवानंद शिटे. जायला गुळी आणायला आता. सोयाबीनचं गुळी आणून टाकायचं. 7 वाजले तर ट्रॅक्टरमध्ये आणायचे. चालला गुळी आणायला, ट्रॅक्टरमध्ये आणायचे. टेलरमध्ये माती आहे, टाकायची. गुळ्यामध्ये माती होती. भरायला गेलं टेलर. पल्ली समधी माती. आता फळक्याला चवळ लावून घ्यायचं, काठी लावून घ्यायची आधी, चवळ बांधायचं. घेतो चवळ बांधून. आणलं टेलर भरून, खाली करायचं. 9 वाजले तर सोयाबीनच्या गुळ्याचं टेलर भरून आणले, थोडं राहिले अजून. तुप तुप भरलं होतं, पडायला झालं. बैलगाडी झोपून तूर घेऊन यायची आहे, काढायचं चालू आहे तूर. सकाळी गुळी आणलं जाऊन, आता एक बैलगाडी तूर बसल, ती घेऊन यायची. झोपतो बैलगाडी. हिऱ्या मोत्याला पाणी पाजायलंय, मोत्या पाणी प्यालाय, हिऱ्या प्यायला लागलाय पाणी. पुन्हा तूर घेऊन यायची. 10 वाजले तर सकाळी गुळ्याचं एक टेलर आणलं. आता जायलो शेतामध्ये, यायचं अजून तूर घेऊन. तर बैलगाडी. What? काढली तूर, आता गाडीमध्ये घ्यायची भरून.
मोत मोत्या सुबाबळीचा पाला खायलाय. वरी ज्वारीमध्ये जायला होता, आकारला की वापस आलाय. हिऱ्या पण सुबाबळीचा पाला अन ऊस खायलाय. ऊसाच्या रानामध्ये सोडले तर वारं पण सुटलंय. हिर्या का रे काकी ऊस आला ऊसाकड. पाला खायला होता पलीकडून तुती आहे. सोडायचं चकूच्या झाडाला पाणी. कसे लागले चकू मस्त आपलं पाणी सोडायचं त्याला. चकूच्या झाडाखाली उभारलोय. शेतात आहे चकूचे तीन झाड आहेत. पाणी सोडायचं चकूच्या झाडाला. मस्त चकू लागलेत. गज भरले चकू. वारं पण लय सुटलंय. पडायला लागले चकू. खायलेत बैल शिवरीचा पाला. हिऱ्या सुबाबळी झाडाला अडकलाय. कासरी लावलेली तरी लांबणीचे गवसत नाहीत म्हणून काढायचं हिऱ्याला अडकलेलं. सकाळी तुरा नाही गेलतो. सुबाबळीच्या झाडाला अडकलता. काल हिऱ्या आता सोडलं चारायला. मोत्या जा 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 चरायला मोत्या पण. टमाट्याचं झाड आहे एक चिकूच्या झाडापाशी. टमाटे पिकले त्याचे. चिकूच्या झाडाला पाणी सोडले, टमाट्याच्या झाडाला पण येतंय. सोडलंय चिकूच्या झाडाला पाणी. आळं भरत आलंय. चालू आहे. हे बघ सगळी हातातली यायले पाणी. चक्कूच्या झाडाखाली बसलोय.